रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कांड करेल ना.
उभी रह, उभी रह, तू उभी रह,
अब
चला.
नमस्कार, मी नम्रता, विजन महाराष्ट्र न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हा
दोन दोन.
महापालिका प्रशासन हाय हाय, महापालिका प्रशासन महापालिका प्रशासन, महापालिका प्रशासन, अनधिकृत होर्डिंगवर कारवाई कधी होणार?
सर्वांचं स्वागत. अनधिकृत होर्डिंग बाबत या ठिकाणी माजी नगरसेविका मृणाल पेंडसे त्याचबरोबर भाजपच्या सर्व महिला पदाधिकारी महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर पाहिलं तर काही दिवसांपूर्वीच घाटकोपर या ठिकाणी अनधिकृत होर्डिंग पडून अनेक जणांचा मृत्यू या ठिकाणी झालेला होता आणि ठाण्यात देखील असेच अनधिकृत होर्डिंग असल्याचा आरोप मृणाल पेंडसे यांनी केलेला आहे आणि अनधिकृत होर्डिंग तात्काळ हटवा.
कधी होणार? उत्तर द्या, उत्तर द्या, पालिका प्रशासन, पालिका प्रशासन, पालिका प्रशासन, अनधिकृत होर्डिंगवर कारवाई कधी होणार? पालिका प्रशासन,
मन्या, अरे यार, तू आगे खड़ा है फिर भी ये कर रहा है.
कारवाई कधी होणार?
मन्या यार, हाथ आया, पैर आया, सब कुछ आया.
उत्तर द्या, उत्तर द्या. पालिका प्रशासन, पालिका प्रशासन, पालिका प्रशासन, पालिका प्रशासन, अनधिकृत होर्डिंगवर कारवाई पालिका प्रशासनाला जाग कधी येणार? कधी येणार? कधी येणार? पालिका प्रशासनाला जाग कधी येणार? कधी येणार? कधी येणार? पालिका प्रशासन, पालिका प्रशासन, पालिका प्रशासन, अनधिकृत होर्डिंगवर कारवाई कधी होणार? कधी होणार? कधी होणार? अनधिकृत पालिका प्रशासन, अरे प्रशासन करतंय काय? झोपलंय काय? झोपलंय काय? झोपलंय काय? उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या. अनधिकृत होर्डिंगवर कारवाई कधी होणार? कधी होणार? कधी होणार? अनधिकृत होर्डिंगवर कारवाई झालीच पाहिजे.
अरे हो, खाली घे, खाली घे, मागे आहे तुझ्या.
अनधिकृत होर्डिंगवर कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पालिका प्रशासन पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अनधिकृत होर्डिंगवर कारवाई झालीच पाहिजे.
करा थोडा थोडा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पालिका प्रशासन
मॅडम, थोडं मागे आहे मॅडम. मी किती लांब आहे बघा, मी किती लांब आहे बघा.
प्रशासनाला जाग कधी येणार? कधी येणार? कधी येणार? पालिका प्रशासनाला जाग कधी येणार? कधी येणार? कधी येणार? पालिका. नुकतीच घाटकोपरमध्ये एक जी होर्डिंग पडून दुर्घटना घडली, अनेक लोक त्यात मृत्युमुखी पडले आणि पुन्हा एकदा अनधिकृत होर्डिंगचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला आहे.
मी सभागृहात असताना एक 4 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी अनेकदा हा प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केला होता आणि त्यावेळी मला अधिकाऱ्यांकडून अशी उत्तरं मिळाली की अनधिकृत होर्डिंगचा कुठलाही डेटा आमच्याकडे नाही आहे, पण आम्ही पाहणी करू, अहवाल तयार करू आणि लवकरच त्याच्यावरती कारवाई सुरू करू. त्यावेळेच्या महापौरांनी कडक आदेश दिले होते की आठवडाभराच्या आत अनधिकृत होर्डिंगवरती कारवाई झाली पाहिजे, पण या 4 ते 5 वर्षात कुठलीही कारवाई या होर्डिंगवरती झालेली दिसत नाही. आणि तुम्ही ठाणे शहरात बघाल तर ठाणे शहर आपलं विद्रूप करून टाकलेलं आहे. जागोजागी अनेक मोठमोठाले अनधिकृत होर्डिंग हे उभारले जात आहेत. म्हणजे बऱ्याचदा तुम्ही बघाल तर परवानगी असते 15 बाय 15ची, पण तिकडे होर्डिंग उभारले जातात 40 बाय 40, 20 बाय 20. म्हणजे या सगळ्यावरती कोणाचा वरदहस्त आहे? किंवा आता आम्हाला असा प्रश्न पडायला लागला आहे की पालिका प्रशासन हे ठाण्यामध्ये एखादी दुर्घटना होण्याची वाट बघतंय का, किंवा निरपराध लोकांचे जीव कसे जातात याची वाट बघतंय का? आत्ताच मी आयुक्तांना हे निवेदन देऊन आलेले आहे की लवकरात लवकर अनधिकृत होर्डिंगची संख्या किती आहे हे ठाणेकरांसमोर जाहीर करावं. कारण मी सांगते की त्यावेळी मला असं उत्तर दिलं होतं अधिकाऱ्यांनी की अधिकृत होर्डिंगची संख्या 549 आहे. म्हणजे याचा अर्थ उरलेले सगळे होर्डिंग हे अनधिकृत आहेत का, तर ते ठाणेकरांसमोर जाहीर करावं. आणि जर 8 दिवसामध्ये या सगळ्या अनधिकृत होर्डिंगवरती जर कारवाईला सुरुवात झाली नाही तर आज आम्ही इशारा देतो की ठाणे महानगरपालिकेच्या बाहेर बसून आम्ही ठिय्या आंदोलन करू. आणि कालच फ्लावरवालीच्या इथलं एक होर्डिंग हलत होतं, अशी नागरिकांनी तक्रार केल्यावरती त्याच्यावरती कारवाई सुरू झाली आहे. म्हणजे पालिका प्रशासनाला हे सगळं दिसत नाही का? काय मुद्दामून डोळेझाक करतात? इतके जेव्हा होर्डिंग उभारले जातात तेव्हा हे सगळे अधिकारी कुठे असतात? आणि काल जे कारवाई सुरू झाली म्हणजे नागरिकांनी तक्रार केल्यावरती या प्रशासनाला जर जाग येत असेल तर आता या प्रशासनाचे डोळे कसे उघडायचे हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे आज मी इशारा देते की 8 दिवसाच्या आत ठाण्यातले जितके अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यावरती जर कारवाईला सुरुवात झाली नाही तर इकडे बसून आम्ही तीव्र आंदोलन सुरू करू.
अनेकदा असं पाहिलं जातं की होर्डिंग आहेत ते मालक दाखवत असतात, अशांवरती कशा प्रकारे कारवाई महापालिका करायची अपेक्षा आहे तुम्हाला?
जसं मी म्हटलं की इतके होर्डिंग उभे राहतात आणि हे अधिकाऱ्यांना दिसतच नाही किंवा महापालिकेला कळतच नाही, असं होणं तर शक्य नाही आहे. म्हणजे यांचा साटलोटा आहे का, ह्याच्यावरती कोणाचा वरदहस्त आहे का, कोणाच्या आशीर्वादाने होतंय हे मला माहिती नाही आहे. पण जर ह्या चुकीच्या गोष्टी घडतायत तर त्याला आम्ही नक्कीच विरोध करणार आणि ठाणेकर त्यांची सुरक्षा ही आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे आमची हीच मागणी आहे की अनधिकृत होर्डिंगवरती ताबडतोब कारवाई सुरू करा आणि ठाणेकरांसमोर हे नक्की सांगा की अनधिकृत होर्डिंगची संख्या किती आहे ते, कारण यामध्ये महापालिकेचा महसूल तर बुडतोच, पण त्याचबरोबर लोकांच्या जीवाची यांना पर्वा आहे की नाही हा पण आमचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे कडक कारवाई तर झालीच पाहिजे आणि जर कोणी अधिकारी या सगळ्याला पाठीशी घालत असतील तर त्यांच्यावरती देखील कडक कारवाई पालिकेने केली पाहिजे.
बद्दल काय मत आहे?
कुठलेही होर्डिंग आपण कशासाठी लावतो की जाहिरात करण्यासाठी, पण त्याचा जर कुठल्याही प्रकारच्या होर्डिंगनी जर नागरिकांना त्रास होणार असेल तर अशा सगळ्या होर्डिंगना आमचा विरोधच असेल. त्याच्यामुळे जे तुम्ही म्हणताय की लाईटवाले होर्डिंग, त्याचा जर सामान्य जनतेला त्रास होत असेल तर तेही ताबडतोब काढून टाकले पाहिजेत.
मॅडम, शेवटची भूमिका काय असणार आहे जर या होर्डिंगवरती कारवाई महापालिकेने केली नाही तर?
आता आज आम्ही आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, त्यांना विनंती केलेली आहे की 8 दिवसात अनधिकृत होर्डिंगची संख्या तुम्ही जाहीर करा आणि 8 दिवसाच्या आत ठाण्यातले जितके अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यावरती कारवाई सुरू करा. आणि त्यांनी आता त्यांना मी इशारा देते की त्यांनी जर या होर्डिंगवरती कारवाई सुरू केली नाही तर 8 दिवसानंतर महापालिकेच्या बाहेर बसून आम्ही ठिय्या आंदोलन सुरू करणार.